पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील बिरोबावाडी गावात एक हृदय हेलावणारी घटना घडली. एका तरुणावर त्याचे चुलत भाऊ तलवारी, कुहाड आणि कोयत्याने तुटून पडले आणि ही संपूर्ण घटना घडत होती त्याच्या स्वतःच्या मुलीच्या डोळ्यासमोर. 26 जून 2025 दुपारी 12च्या सुमारास kailas hagare आपल्या मुलीसोबत शेतात गेले होते. आई सकाळीच शेतात गेली होती. जेवण करून वडील आणि मुलगी शेतात गेले. वडील बाजरीला पाणी देत होते, तर मुलगी खोली स्वच्छ करत होती. तेव्हा अचानक वडिलांच्या ओरडण्याचा आवाज आला. मुलगी धावत बाहेर आली आणि समोरचं दृश्य पाहून हादरली. सोमनाथ दगडू हगारे, गणेश सोमनाथ हगारे, प्रवीण सोमनाथ हगारे आणि नंदा सोमनाथ हगारे हे सर्वजण हातात तलवार, कोयता आणि कुहाड घेऊन तिच्या वडिलांचा पाठलाग करत होते. सोमनाथ ओरडला, आज याला संपवायचं. प्रतीक्षा आणि प्रांजल यांनी मुलीला पकडलं आणि सुरू झाला एक अमानुष हल्ला. सोमनाथने कोयत्याने कैलासच्या डोक्यात घाव घातला. ते कडबाकुट्टी मशीनजवळ कोसळले. प्रवीणने त्याची आई नंदाला सांगितलं, आई, खोरं घेऊन ये, तलवार नको. नंदाने लोखंडी खोरे आणून दिलं आणि पुढे जे झालं त्याने मानवतेचंही डोकं खाली गेलं. प्रवीणने खोयाने उजवा हात मनगटापासून तोडला. सोमनाथने डावा पाय नडगीपासून तोडला आणि गणेशने उजव्या पायावर घाव करून गंभीर जखमी केलं. मुलगी पप्पांना सोडून द्या म्हणून ओरडत होती, पण प्रतीक्षा आणि प्रांजलने तिला मारहाण केली. रक्ताने माखलेले kailas hagare जमिनीवर पडले. आजी विहिरीजवळून आली तेव्हा आरोपी पळून गेले, मोबाईल आणि हत्यारे घेऊन. मदतीची याचना आणि तुटलेला विश्वास होता तरीही मुलगी गावात धावली. सुरन हगारे, विजय हगारे, अमोल हगारे यांना मदतीसाठी विनवणी केली, पण कोणी पुढं आलं नाही. आरोपींची भीती होती. शेवटी शंकर गावडे मदतीला आले. त्यांनी पोलिसांना कळवलं. मुलीनं वाटेत फोनवरून आईला सगळं सांगितलं. थोड्याच वेळात पोलीस आणि गावकरी आले. kailas hagare यांना दवाखान्यात नेण्यात आलं. यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2 आरोपींना अटक झाली आहे आणि या घटनेचा तपास सुरू आहे. पण गावात एक चर्चा, इतक्या रागातून इतका अमानुष का? या घटनेनं नात्यांचं खरं रूप समोर आणलं आहे. जेव्हा भाऊच तुमचा हातपाय तोडायला निघतो तेव्हा नात्यांचं काय? तुमचं मत काय? कमेंट करा, शेअर करा आणि गुपित सत्य या चॅनेलला Subscribe करा, कारण आम्ही उलगडतोय अशा घटनांचं काळं सत्य. गुपित सत्य जे समोर येत नाही पण घडतं.